नमस्कार मित्रांनो, आज आपण मला भावलेली कविता या सदरात मी कुठे म्हणालो परी मिळावी ही कविवर्य मंगेश पाडगावकर यांची कविता ऐकणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा टप्पा असतो ज्यावेळी आपल्या स्वप्नातली परी किंवा स्वप्नातला राजकुमार या कल्पनेची काहीशी पुसटशी का होईना पण एक प्रतिमा बनलेली असते. अशाच स्वप्नातल्या परीबद्दलची ही एक थोडीशी खट्याळ, हलकी फुलकी, सुंदर विनोदी प्रेमकविता ऐकूयात. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहेत मग, नाही प्रयत्न मनापासून आहेत, किमान एक तरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. अशाच सुंदर रचनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.